फोटो का निघतं मी.
नमस्कार मंडळी, हसताय ना, हसलंच पाहिजे ना. आजचा ब्लॉग असणार आहे आपला होळीचा, शिमग्याचा, कारण की आज होळी आहे, आपला सण आहे, मराठी माणसाचा सण आहे आणि आपण आज साजरा करू तुमच्या संग, कारण की आपण तो ब्लॉग शक्यतो टाकतच नाही. आज म्हणलं होळीचा ब्लॉग बनवून दाखवावा. ही आमची बायको मागं काय करते?
हाय, मी नैवेद्य बनवते होळीसाठी, भजी बनवते, वरण भात, बटाट्याची भाजी, चपाती, बासुंदी.
हां, अरे वा, म्हणजे आज मजबूत आहे जेवायला आपल्याला.
हा. हा, तुम्ही आमचे व्हिडिओ बघत असता सगळे, असेच लाईक फॉलो करत राहा. इंस्टावर आमचे 1 लाख फॉलोअर्स झालेले आहेत. यूट्यूबला पण आता 100K होतील, आपल्याला सिल्वर बटन मिळून जाईल.
ओके, चला आता आपण दाखवू तुम्हाला आम्ही कुठं बनवणार आहे होळी. अगं आमची मायो काय म्हणते, काय काढून देऊ, कुठं गेली तू? अयो काय करते आतमध्ये, काय करायचे, काय पाहिजे, काय आहे? हा होळी, जोरात बोल की होळी. हा होळी म्हणजे त्यात काय? होळी म्हणजे काय? कलर, रंग. आपली होळीचं ठिकाण आहे पुढे मस्त. इकडं आता आपण झाडू मारून झालंय, आता पाणी बिणी मारू, मग होळी उभी करू. होळी उभी केल्यानंतर मग बाकीचं करूया. ए हिरो हिरा लाल काय करतोय? हा घड्याळ बिड्याळ घालून हवाची. आज होळीच्या ह्याच्यात थोडं वाचलोय, नाही तर गेला होता आपला 15 Pro Max पाण्यामध्ये. स्क्रीन फुटलेली दिसत असेल, बरं झालं हे गोरीला ग्लास लावला होता म्हणून तरी वाचलं. चला आता आपलं खरं सांगू तर झालंय सगळं, होळी उभी करून झाली आहे. ही तुम्हाला दाखवतो मी आता. आपली होळी उभी करून झाली. ही आपली थार धूळ खाती, धूळ नाही खाते, चकाचकी. दुसरी गाडी घरचे गेलेत बाहेर. चला आता बघू आमची चिल्ली पिल्ली फुल आवरून तयार आहे, बघूया त्यांना. ओ काय पिलू, काय केलं तू? मेकअप केला? हो दीदी आणि तू same
Same same
same same. Okay, मग सगळ्यांना हॅपी होळी म्हणा दोघांनी.
हॅपी होली.
ओ आता ही आमची दुसरी दोघं. ए पोरांनो काय करता?
काय नाही बसलोय.
बसलाय, मला वाटलं उभा आहे. ओके, बाकी बघा.
हाय.
हा. चला आता काय आहे, आता बघू आतमध्ये काय चाललंय बघूया. आमच्या वहिनी साहेब पण आलेले आहेत. वहिनी साहेब पीठ मळतं ते काय पुऱ्या का चपात्या?
चपाती.
निवत चाललंय का? ओके, मग आता आम्ही पण घेऊ का आवरून? चला आता आपण आवरूया आणि आपण आता नंतर होळी पेटवायला घेऊया. होळी उभी करून झाली, आता आमची पिऊ रांगोळी काढते त्याच्यावर. आता रांगोळी काढून झाले की आपण होळी पेटवायची. चिल्ली पिल्ली रांगोळी काढते ते मायो. हा, रांगोळी काढती. पूजा चालू झाली, आमची पिऊ पूजा करते. चला पूजा चालू झाली.
त्याला जेवाय बसताना एसी लावू आपण.
थांब, बोलू नको. ते असू सगळे येतात, काय हे नाही की कोण असं हे नाही, आपल्या होळीला सगळेच येतात. आतापर्यंत 10-15 जण येऊन गेलेत, अजून येतील.
घरात मी टाकू का पैसे?
बाजूला व्हिडिओ मध्ये आता.
मम्मी.
काय पाहिजे ना?
कुठे ठेवला तांब्या?
समोरून गेलं. मी लावू का?
ये ये, एखादी पूजा झाली मग 1 2 3 फोडा. पाणी टाक त्याच्यावर.
मला एकदा फळे मिळत हे घे. पूर्ण पाणी काढलं.
ये सगळे असे.
हे बघ, आली बातमी.
देवा देवान दुर्वासला चांगली बुद्धी दे.
मायरा आणि पिऊला पण.
पिवळा पण शाळेत जाऊन दे.
फोटो का निघतो मी.
चला, होळी पेटून झाली, आपला शिमगा करून झाला. आता खरं सांगू तर नंतर भूकच लागली होती, <laughs> व्हिडिओ बनवलाच नाही. काय नैवेद्य होता, काय जेवण होतं, काय नाही, सगळं झालं. आता किती वाजलेत? 11:30 वाजलेत. आणि मी म्हणजे आता रूममध्ये आलो, याच्यानंतर मी व्हिडिओ एडिट करेन. 1 वाजतात का 2 का उद्या सकाळ होती काय माहिती. उद्या शक्यतो उद्याच टाकेन व्हिडिओ होळीला, नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवशी बघूया आता. चला बाय बाय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्ही जे लाईक, सबस्क्राईब, शेअर करता त्यांनी आमच्या पण मनाला चांगलं वाटतं. बाय बाय आणि हॅपी होली.